नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव युट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लसूण लागवडीविषयी माहिती बघणार आहोत. असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, लसणाची लागवड करण्यासाठी महाराष्ट्रात मध्य ऑक्टोबर ते मध्य नोव्हेंबर हा काळ महत्त्वाचा असतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आमच्या शेतामध्ये गावरान लसणाची लागवड कशा प्रकारे करत आहोत. मित्रांनो, लागवड करण्याआधी लसूण पूर्णपणे फोडून त्याच्या पाकळ्या एक एक करून घ्यावी. लागवडीआधी शेतामध्ये शेणखत टाकावे, मगच लागवड करावी. मित्रांनो, लसणाच्या पाकळ्या लावताना हलक्या जमिनीमध्ये रेघा मारून दोन पॉईंट पाच सेंटीमीटर आणि जड जमिनीत सात पॉईंट पाच सेंटीमीटर खोलीवर लागवड करावी. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे लागवड केलेली खूप चांगली असते. शेतकरी मित्रांनो, दोन ओळींमधील साधारणपणे अंतर तीस सेंटीमीटर आणि दोन पाकळ्यांमधील साधारणपणे अंतर पंधरा सेंटीमीटर ठेवावे. तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, लसूण उगवण्यासाठी जमिनीत ओलावा टिकून राहणे खूप गरजेचे असते, त्याने उगवण छान प्रकारे होते. शेतकरी मित्रांनो, लसूण लागवडीसाठी थंड हवामान खूप चांगले असते. लसूण लागवडीपासून सुमारे एकशे पस्तीस ते दीडशे दिवसांमध्ये पीक काढणीस तयार होते. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे हेक्टरी सतरा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळू शकते. लसूण पिकाला सेंद्रिय खत खूप उपयुक्त असते. वसंत ऋतूमध्ये पाने फुटायला लागल्यावर नायट्रोजनयुक्त खतांचा वापर करावा. मित्रांनो, दहा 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 सारखे संतुलित दाणेदार खत देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.